हॅलो गाईज, आपलं सर्वांचं परत माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण नवीन रेसिपी बघणार आहोत आणि आज आहे शिवरात्री, तर शिवरात्री स्पेशल तर पराठा म्हणू शकता तुम्ही. तर कंटिन्यू राहा पूर्ण पराठ्याची रेसिपी बघण्यासाठी आणि खूप टेस्टी आहे. मुलांना, मोठ्यांना, लहानांना, सर्वांना आवडेल अशा पद्धतीने बनवलेला पदार्थ. तर कंटिन्यू राहा. तर इथे दह्याची चटणी पण आहे आणि शेंगदाणे, हिरवी मिरची, कोथिंबीरीची चटणी. तर इथे सर्वात पहिले दही, थोडंसं दही घेतलेलं आहे, मिरची, जिरं, मीठ आणि कोथिंबीर चटणी करून घेतलेली आहे हिरवी पराठ्यासोबत खायसाठी. तर चला कंटिन्यू राहा. तर इथे आलू किसून घेतलेला आहे मी आणि थोडासा हिरवा ठेचा जो म्हणतात ना, जिरं आणि हिरवी मिरची, तर तुम्ही लाल मिरचीसुद्धा घेऊ शकता. आणि हे आहे थोडंसं जे आपले साबुदाणा आहे ना, तो थोडासा भाजून घेतला आहे आणि त्याची एकदम पिठी साखर पिठी तयार केलेली आहे, बारीक करून घेतलेला आहे मिक्सरमधून. आणि इथे कोथिंबीर घेतलेली आहे आणि आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर उपवासाचं मीठसुद्धा तुम्ही घालू शकता जे तुमच्याकडे असेल. आणि हे आता एकदम छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे मिक्स करून घेते मी चांगलं आणि आपल्याला हे थोड्या वेळ रेस्ट करू द्यायचे आहे याला. आणि मग याच्या आपल्याला तुम्ही पुऱ्या किंवा पराठे जे तुम्हाला आवडेल, ज्यांच्याकडे लहान मुलं असले तर ते उपास करायची खूप इच्छा असते, पण मग उसळ वगैरे त्यांचं जीवावर येते, वडे वगैरे बोर होऊन जाते तेच तेच. तर एखाद्या वेळेस पराठा म्हटलं म्हणजे हेवी होऊन जाते आणि टेस्टी पण लागतो. आणि तर तुम्ही याच्यासोबत आलूची चटणी वगैरे सुद्धा करू शकता. तर आता इथे थोडंसं जेवढं पाणी आवश्यकता असली तर तुम्ही पाणी घाला, नाही तर यामध्येच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे एकदम. आणि झाकण तेल लावून थोडंसं ठेवून द्यायचं आहे, कारण आपला साबुदाणा जो आहे तो आपण नुसतं भाजून घेतलेला आहे, पण मी एकदम बारीक केलेला आहे हा. तर थोडासा पाणी लावून तो थोडासा भिजतो पावडर असल्या कारणाने. तर तुम्हाला दाखवते.
इथे मळून झालेला आहे आणि आता इथे मी थोडंसं तेल घालून घेते आणि थोडंसं पाणी घालून मुरू द्यायचं आपल्याला. तर आपला जो हा छान भिजेल, कारण आपला साबुदाणा हा थोडा कच्चा आहे ना, त्यामुळे. तर आता थोडंसं पाणी आणि ह्याच्यामध्ये छान फुलतो हा आणि कच्चं कच्चं लागणार नाही. तर थोडंसं याला 5 ते 10 मिनटं आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे झाकण आणि नंतर छान मळून घ्यायचं आहे आणि मग त्याचे छान पराठे बनवायचे आहे. तर चला तुम्हाला दाखवतो.
आणि छान मळून घेतलेला आहे आणि याचा छान गोळा तयार करून घ्यायचा. जेव्हा आपण लाटतो ना तेव्हा तो उलतो, तर थोडंसं जे काठ आहे ना ते आपल्याला असे दाबून घ्यायचे आहे एकसारखे, तर तो गोल होऊन जाईल. किंवा मग तुम्ही प्लास्टिक वगैरे टाकून थोडंसं तेल वगैरे लावूनही करू शकता, किंवा मग कशाच्या ग्लासच्या साहाय्याने किंवा वाटीच्या साहाय्याने, मोठ्या प्लेटच्या साहाय्याने तुम्ही गोलाकार देऊ शकता. तर मी इथे काठ जी आहे ती अशी दाबून घेते आहे, तर आपला पराठा जो आहे तो उलणार नाही. तर आपला पराठा पण छान आहे. तुम्ही याला थोडंसं छिद्र पण करू शकता, शिजल्या जाईल याप्रमाणे. तर आपला पराठा जो आहे तो शिजला गेला पाहिजे. तर छान खमंग भाजून घ्यायचा आहे आणि मग सर्व करायचा आहे. आणि खूप टेस्टी लागतो आणि हेल्दी आहे आणि बोर होणार नाही खायला. तर चटणी आणि आपलं दोन्ही चटणी, दह्याची चटणी आणि कोथिंबीरीची चटणी जी आहे ती तयार आहे आणि आपले पराठे पण तयार आहे उपवासाचे. तर व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि नक्की ट्राय करून बघा. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू आपण.